निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Ahilyanagar शहरातील झेंडीगेट परिसरात घर व घराच्या आवारात पत्र्याचं शेड ठोकून उभारण्यात आलेले पाच अवैध कत्तलखाने यांच्यावर यांच्या बांधकामावर आज गुरुवारी महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. पत्र्याचं मोठं व पक्क शेड बनवून बांधकाम जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आलं आहे. महापालिका प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशानुसार अभियंता सुरेश इथापे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली आहे. दोन दिवसांपूर्वी कोठला परिसरातील छत्रपती संभाजीनगर रस्त्यालगत व रस्त्यावर गोवंश जनावरांचं अवशेष आढळून आलं होतं. या विरोधात आमदार संग्राम जगताप, त्याचबरोबर आमदार विक्रमसिंह पाचपुते व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या आंदोलनात आमदार जगताप यांनी महापालिकेला कत्तलखान्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार महापालिका आयुक्त डांगे व अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकानं झेंडीगेट परिसरात आज पाहणी केली होती. पोलिसांकडून कारवाई झालेल्या कत्तलखान्यांच्या बांधकामाचा अहवाल महापालिकेकडे यापूर्वीच दाखल करण्यात आला होता. त्यातील पाच पत्र्यांच्या शेडची कत्तलखान्याची बांधकामे आज जमीनदोस्त करण्यात आली आहे. दोन महिन्यापूर्वी देखील झेंडीगेट भागातील दोन कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आले होते. दरम्यान याच परिसरात असलेल्या मनापच्या सार्वजनिक स्वच्छतागृहाचा वापरही कत्तलखान्यासाठी केला जात असल्याचं आढळून आलं आहे. हे स्वच्छतागृह बंद करण्यात आल्याचं अभियंता सुरेश इथापे यांनी सांगितलं आहे. कारवाईच्या वेळी अतिरिक्त अधीक्षक वैभव कलुबुर्मे, उपाधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, आनंद कोकरे, शीघ्र कृती दलाचे पथक यासह कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्याचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात तैनात करण्यात आला होता. दरम्यान कोठला भागातील रस्त्यावर गोमांस टाकणाऱ्यांचा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शोध घेऊन त्याला अटक केली आहे. तरबेज आबिद कुरेशी, वयवर्षे चोवीस, राहणार व्यापारी मोहल्ला अहिल्यानगर याला अटक केली आहे. त्यानं गोमांस रस्त्यावर टाकण्यासाठी दोन अल्पवयीन मुलांचा वापर केल्याचं तपासात आढळून आलं आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कब्बडी यांनी ही माहिती दिली आहे. गुन्ह्यात वापरलेले मोपेडही पोलिसांनी हस्तगत केली आहे. तरबेज कुरेशी याच्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार दीपक घाटकर, सुनील पवार, गणेश धोत्रे, शाहिद शेख, फुरकान शेख, भीमराज खरसे, सतीश भोवर, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, भाग्यश्री भिटे, छाया माळी यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Rajsatta News bureau, Ahilyanagar.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.